नमस्कार, मी अंजली. कसे तुम्ही? आमचं सगळं मस्त चालल्यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा निमित्त तुमचं सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज गुरुवार आहे, स्वामींचा वार आहे. तर आज आपण बनवणार आहोत कच्च्या केळ्याचे चिप्स. तर ते कसं बनवते चला दाखवते मी तुम्हाला. हे आपण तीन कच्ची केळी घेतली आहेत. आता आपण याला सोलून घेऊया. आपण हे सोलून घेऊया. आणि हे असं कापून घेऊ.
आता मी आता बघत नाही व्हिडिओ करते ना आता. एक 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 इथे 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 आटक मारतो इथे आटक मारतो आटक मारतो आटक मारतो बाबा आटक मारतो. आता कर तुझा आटक मारतो कर तू कर
पूर्ण असं वरचं साल काढून टाकायचं.
नको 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 आता अजून नको. हा मग आटक मारतो करतो आटक मारतो मी कर आटक मारतो आटक मारतो तेव्हा आटक मारतो. हा आटक मारतो करते तेव्हा आटक मारतो. हा आटक मारतो की आटक मारतो. नको नको ए नको तू शिकवतो जसा तो करतो बस. आता आता करते जा आता आता कसा आटक असता त्याच्या हातामध्ये असतं आटक मारतो. आता आता जागा तिथे
अशा प्रकारे सोलून घ्यायचं. आता हे दोन्ही पण तसं सोलून घेते आता मी. हे बघा, असं सोलून घेतले तीन केळीचे. आणि आता आपण याच्यात पाण्यात टाकून ठेवू, म्हणजे जरा धुवून निघत. आणि हे एवढी त्याची घाण निघाली साल.
तुला घरकडून त्यांचा
आता आपण मिठाचं पाणी करायचं आहे. मी थोडंसं पाणी घेतले आणि याच्यात मीठ टाकते आता.
आता शांत बसलं तुला काय
हे मिठाचं पाणी आता आपण त्या तेलात टाकायचं आहे. म्हणजे कसं उपवासाला वगैरे हळद वगैरे काय टाकतात, पण उपवास आहे म्हणून हळद नाही टाकत मी.
बाबू ए ए बाबू इथं
हळदीचं पाणी करून असं ते किसून घेतात.
तू टाकला का नाही, तू टाकला का नाही? आता याच्यात तुला आधी
आता हे मीठ विरघळलं आहे. तर मी कढई ठेवते तापत.
तू टाक. हा मी टाक, मी तू टाक.
तर त्यात आपण एक चमचा मिठाचं पाणी टाकूया आणि एक असं केळं घेऊया, किसून घेऊ.
आता मी
अर्धा किसले, अर्धा ठेवले.
त्याला कसला वास आलाय बाबा. नको त्या.
हे बघा,
अगं बाई, माझं केस ओढलं. चल. जा जा.
बघा मस्त कडक होत आले.
बघ इकडे खेळायचं येत नाही तुझ्या.
हे बघा झाले आणि मस्तपैकी आवाज पण येते खरखर. आता आपण हे काढून घेऊया.
हा.
असा आवाज येतो बघा. बघा अशा प्रकारे आपले चिप्स तयार झाले. हे बघा किती मस्त आले, एकदम कुरकुरीत झाले. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. परत भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये ज्याचं नाव आहे आमचं सगळं मस्त चाललंय. तोपर्यंत बाय.